बघा, एका वर्गात 18 मुले फार उंच आहेत. जर या उंच मुलांची संख्या एकूण मुलांच्या 3/4 असेल आणि त्या वर्गात एकूण विद्यार्थ्यांपैकी 2/3 मुले असतील तर वर्गातील एकूण मुली किती सर? गणिताच्या उत्तराप्रत कसं जायचं? ही उंच मुले एकूण किती आहेत मित्रांनो? 18 आहेत. आता या मुलांची संख्या एकूण मुलांच्या 3/4 आहे. मग वर्गातील एकूण मुले किती हो असा प्रश्न तुम्हाला पडावा. वर्गातील एकूण मुले यक्स समजू. आता इथे यक्स मांडा गुणीला ही जी 18 उंच मुले आहेत ही मुले अर्थात ह्या मुलांची संख्या एकूण मुलांच्या 3/4. एकूण मुले उदाहरणार्थ यक्स आहेत म्हणून यक्स गुणीला 3/4 समोर हे 18. या 18 मुलांची संख्या एकूण मुलांच्या 3/4. ओके, आता लक्ष द्या, यक्स 3ला गुणीला गुणाकार 3x छेदस्थानी 4 बराबर 18. 3xला एकटं करू, 18कडे जाताना 4 गुणीला मांडावे लागतात सर. यक्सला एकटं करा, 18 गुणीला 4कडे जाताना हे 3 आता भागीला मांडावे लागतात सर. हा भाग जातो लेकरांनो 6 न, इथं उरले यक्स बराबर 6 गुणीला 4. यक्स बराबर काय? हा गुणाकार 24 काय तर वर्गातील ही एकूण मुलांची संख्या, त्यापैकी 18 म्हणजे 3/4. 24चे 3/4 18 येतात का सर? बघा, 4 सक 24, उरले 6 आणि 3, 6 गुणीला 3 बराबर 18. ही जी काही उंच मुले आहेत 18, त्यांची संख्या एकूण मुलांच्या 3/4. ओके, वर्गातील एकूण मुलं आम्हाला कळाली सर. आता लक्ष द्या, गणित काय म्हणते? त्या वर्गात एकूण विद्यार्थ्यापैकी 2/3 मुले असतील तर मुलींची संख्या. वर्ग आहे, वर्गामध्ये एकूण विद्यार्थ्यांपैकी 2/3 मुलं तर मुली किती? आता इथं प्रश्न असा पडावा, वर्गातील एकूण विद्यार्थी किती? एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3 ही 24 मुलं आहेत. मग आता लक्ष द्या, वर्गातील एकूण विद्यार्थी इथं वर्गातील एकूण विद्यार्थी वाय समजू. ओके, वर्गातील एकूण विद्यार्थ्यांच्या किंवा वर्गातील एकूण विद्यार्थ्यांपैकी 2/3 वर्गामध्ये मुले आहेत, म्हणून इथं गुणिला चिन्ह 2/3, एकूण मुलं किती? हे 24. अर्थात हे जे काही 24 एकूण मुलं आहेत हे मुलं एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3, म्हणून अशा पद्धतीची मांडणी. ओके, वर्गातील एकूण विद्यार्थी वाय समजू, या एकूण विद्यार्थ्यांच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/3 ही मुलं आहेत किंवा मुलांचं प्रमाण आहे. वाय 2ला गुणिला गुणाकार 2y छेदस्थानी 3 बरोबर 24, 2 वायला एकटं करू, 24 कडे जाताना 3 गुणिला मांडावे लागतात, वायला एकटं करा, 24 गुणिला 3 कडे जाताना हे 2 आता भागीला, हा भाग गेला 12 न सर, वाय बरोबर 12 गुणिला 3, हा गुणाकार 36. वाय म्हणजे काय तर हे वर्गातील एकूण विद्यार्थी, वर्गातील एकूण विद्यार्थी 36, त्यापैकी मुलं 24, तर मुली किती? एकूण विद्यार्थ्यातून अर्थात 36, हे काय आहेत 36, लेकरांनो लक्ष द्या, 36 एकूण विद्यार्थी, त्यापैकी 24 काय आहेत मुलं. ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात 12 काय मुली. वर्गामध्ये एकूण मुली किती मित्रांनो? 12. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.